जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज, Janta thanedar news. Janta Thanedar न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज दिनांक 14 जानेवारी मकर संक्रांतीच्या दिवशीच संगमनेर शहरातील बेकायदेशीर अतिक्रमणावर संक्रांतच म्हणावं लागेल. संगमनेर तालुका आणि संगमनेर शहरातील वाढती लोकसंख्या, वाढते उद्योगधंदे आणि त्याचबरोबर वाढणारं अतिक्रमण देखील त्याच पटीने वाढते आहे. आणि वाढत्या अतिक्रमणामुळे वाहतूक रहदारीला होणारी अडचण, त्यामुळे होणारे अपघात आणि भांडणेसुद्धा बघायला मिळत आहे. पण शासकीय कामाने जरा थांब अशा पद्धतीने अतिक्रमणाचा विषय टप्प्याटप्प्याने पुढे सरकत होता, जो आज निर्णय झाला आणि आज सकाळीच संगमनेर शहरात संक्रांतीच्या दिवशीच अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली. प्रवरा नदीवरील जुन्या पुलापासून ते दिल्ली नाक्यापर्यंतचे अतिक्रमण सकाळच्या पहिल्याच टप्प्यात सर्वांच्या सहकार्याने अतिशय शांतपणे पार पडले. पोलीस प्रशासन आणि नगरपालिका अधिकारी यांच्या पुढाकाराने हे अतिक्रमण काढण्यात आले आहे. शहरातील जोर्वे नाका, दिल्ली नाका, कोल्हेवाडी रोड, कुरण रोड, ज्ञानमाता शाळा परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले होते, जे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सर्व व्यावसायिकांना विश्वासात घेत अतिक्रमण काढले आहे. आता मात्र अतिक्रमणधारकांनी चांगलाच धसका घेतलेला दिसतोय. प्रशासनाने याआधीच नोटिसा देऊन सावध केले होते. काहींनी तर स्वतःहून अतिक्रमण काढले. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. यापुढे बेकायदेशीर अतिक्रमण सहन केले जाणार नाही असाच सूर अधिकाऱ्यांमध्ये दिसत होता. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडेसह प्रतिनिधी चंद्रकांत महाले, संगमनेर.